कांदा सध्या बाजारपेठेत कमी आवक असून कांद्याला भाव नाही. शासनाचे धोरण कसे असते माहिती आहे का? कांद्याला बाजार चढला की निर्यात शुल्क वाढवायचं. या टायमाला फक्त शिवाय महाराष्ट्राशिवाय कांदा राहत नव्हता. आंध्रमध्ये पण कांदा आहे, कर्नाटकमध्ये कांदा आहे, प्रत्येक ठिकाणी कांदा स्टॉक आहे. सध्या कांद्याची परिस्थिती खालवलेली आहे, कारण वर कुठेही मागणी नाही ती आणि यावर्षी कांद्याचे स्टॉक जास्त आहे. कांदा सध्या बाजारपेठेत कमी आवक असून कांद्याला भाव नाही. कांदा आज 100 गाडी ते 105 गाडी कांद्याची आवक आहे. कांदा सरासरी 12 रुपये ते 14 रुपये कांद्याचा लेवल आहे आणि हायेस्टमध्ये 16-17 रुपये आहे, म्हणजे 1600-1700 रुपये हायेस्ट क्विंटल. तर एक 10 दिवसाच्या आतमध्ये कमीत कमी एक 500 रुपये बाजार खालवलेला आहे.
कारण काय आहे?
कारण म्हणजे काय, मागणी नाही पुढं. प्रत्येक ठिकाणी आपल्या आपल्या गावी कांदा आहे. नाही तर ह्या टायमाला फक्त शिवाय महाराष्ट्राशिवाय कांदा राहत नव्हता. आंध्रमध्ये पण कांदा आहे, कर्नाटकमध्ये कांदा आहे, प्रत्येक ठिकाणी कांदा स्टॉक आहे.
एकीकडे निर्यात शुल्क कमी झाला, अवकाळी पावसाचा पण फटका झाला, तरी देखील कांद्याला भाव मिळत.
निर्यात शुल्क म्हणजे शासनाचे धोरण कसे असते माहिती आहे का? कांद्याला बाजार चढला की निर्यात शुल्क वाढवायचं. कांद्याला जर तिथं मागणी नसली तर इथं शुल्क कमी करायचं. म्हणजे ज्या ठिकाणी मागणी नाही त्या टायमाला शुल्क कमी करायचं, ज्या टायमाला मागणी असली त्या टायमाला शुल्क लावायचं. आणि काय सध्या तर मागणी नाही तिथं वरच्या बाजार म्हणजे मिडल ईस्टला.
सध्या कांदा कुठून येत आहे आणि कुठून निर्यात?
सध्या कांदा पुणा जिल्हा, नगर जिल्हा, बीड जिल्हा आणि नाशिक जिल्हा या भागातला कांदा आहे.
कुठून कुठं कुठं विक्री होते?
तिथनं आंध्र, तामिळनाडू जात आहे. सध्या कर्नाटकमध्ये पण जात होतं, सध्या कर्नाटकचा कांदा पण सुरू आहे.
मागच्या वर्षी किती आवक होती यावेळेस कांदा?
ज्या टायमाला गेल्या वर्षी 200 ते 250 गाडी कांद्याची आवक राहत होती त्या टायमाला कांद्याला बाजार पण चांगला होता.